नमस्कार, आज आपण मऊ आणि लुसलुशीत अशा आंबोळ्या करणार आहोत आणि तेही नॉनस्टिकवर वगैरे नाही तर भिड्याच्या तव्यावर. साहित्य बघून घेऊया. इथे मी 2 वाटी तांदूळ घेतले आहेत. तर आपल्या घरातले कोणतेही थोडे जुने तांदूळ आपण घ्यायचे आहेत यासाठी. आणि अर्धा वाटी उडदाची डाळ, अर्धा वाटी पोहे, हे जे आपले कांद्या पोह्यातले पोहे असतात तेच आहेत, आणि 1 छोटा चमचा मेथी दाणे. तर सर्वात आधी आपल्याला या सगळ्या जिन्नसाला धुवून घ्यायचं आहे. तांदळाला आपल्याला चांगलं स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवायचं आहे आणि उडदाच्या डाळीला मात्र आपल्याला फक्त एकदाच धुवायचं आहे. उडदाच्या डाळीला आपल्याला जास्त वेळा धुवायचं नाही आहे आणि पोहे आपण नंतरच धुवायचे आहेत, आत्ता त्याला काहीच करायचं नाही आहे. तर इथे मी डाळ आणि तांदूळ दोन्ही धुवून घेतले आहेत. तर डाळीमध्ये आपल्याला पाणी थोडं जास्त ठेवायचं आहे, कारण हे पाणी आपण वाटण करताना वापरणार आहोत. तांदळातलं पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. पोहे आपण आता सध्या असेच ठेवूया. आता या सगळ्या साहित्याला आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास असंच भिजत ठेवायचं आहे. आता 6 तास झाले आहे. आपण आपलं साहित्य जे आहे ते आता सगळं चेक करूया आणि आता वाटायला घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आहे हे आपण एका ग्लासामध्ये काढून घ्यायचं आहे. डाळीचं पाणी, तांदळाचं पाणी आपल्याला नाही यूज करायचं आहे. आणि पोहे जे आहेत ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळा आणि धुतल्यानंतर पोह्याला आपण असंच ठेवूया थोडा वेळ आणि मग हे तांदळासोबत वाटायचे आहेत. आता डाळीचं पाणी आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया आणि डाळ आपण अगदी बारीक वाटून घ्यायची आहे मिक्सीमध्ये. तर बघा, आपली डाळ वाटून झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये अजिबात अशी डाळीचं कण लागला नाही पाहिजे, एकदम फाईन पेस्ट करायची आहे. आता आपण एका टोपात काढून घेऊया त्याला. त्यानंतर आता आपल्याला पोहे आणि तांदूळ हे वाटून घ्यायचं आहे. तर तांदळाला मी 2 लॉटमध्ये मिक्सीमध्ये लावणार आहे, कारण तांदळाची क्वांटिटी जी आहे ती थोडी जास्त आहे. आणि तांदूळ वाटताना त्यातलं पाणी आपल्याला नाही घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जे डाळीचं पाणी वेगळं काढलं होतं तेच पाणी यूज करून वाटून घ्यायचं आहे.
तर आता तांदूळ मी मिक्सीला लावून घेतले. तर तांदूळ आपल्याला अगदी फाईन पेस्ट नाही करायचं आहे, थोडंसं रवाळसर असं ठेवायचं आहे. आता इथे मी सगळे तांदूळ वाटून घेतले आणि ते टोपात टाकले. आता आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने किंवा चमच्याने, जसं कम्फर्टेबल असेल तसं आपल्याला ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनटं तरी आपल्याला ह्याला सतत ढवळत राहायचं आहे. ह्याला चांगलं मिक्स करून घ्या. जर हाताने मिक्स करत असाल तर हात स्वच्छ धुवून घ्या आणि जर स्पूनने करत असाल तर स्पूनने करू शकता तुम्ही, पण 2 मिनटासाठी ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. तर आता आपला बॅटर चांगला मिक्स करून झाला आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे कमीत कमी 8 ते 9 तासासाठी, किंवा आपण ह्याला रात्रभर असंच ठेवू शकतो. तर आता सध्या थंडीचा सीझन आहे म्हणून मी काय केलं की मायक्रोवेव्हला थोडं 2 मिनटं फिरवून घेतलं आहे, थोडं हीट करून घेतलं आहे. आणि आता मी हा जो बॅटरचा टोप आहे तो मायक्रोवेव्हमध्येच रात्रभर ठेवणार आहे. तुमच्या किचनमध्ये जर कुठे थोडीशी उबदार जागा असेल तुम्ही तिथेसुद्धा ठेवू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये तर हे बॅटर चांगलं बाहेर असंच फर्मेंट होईल. तर आता आपण सकाळी आपलं बॅटर चेक करून घ्यायचं आहे. एका स्पूनने आपण त्याला अलगद चेक करून घेऊया. तर थोडंसं वरून आपण ह्याला हलवून पाहूया. तर बघा आपलं बॅटर किती छान फुललं आहे, ते चांगलं फर्मेंट झालं आहे. आता आपण ह्याला हलक्या हाताने जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त ह्याला जोरात ढवळाढवळी नाही करायचं आहे, हलक्या हातानेच ह्याला मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला बॅटर जेवढा हवा असेल तेवढा आपण काढून घ्यायचं आहे. बाकी बॅटर आपण फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस स्टोअर करून यूज करू शकतो लागेल तसा. तर आता मी इथे थोडंसं बॅटर काढून घेतलं आहे आणि आपण त्याचेच आंबोळ्या बनवणार आहोत. थोडं मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. आणि आता बॅटर थोडंसं जे आहे त्याची कन्सिस्टन्सी थिक आहे, तर मी ह्याला थोडंसं जे आहे ते फ्लोटिंग करणार आहे. थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मग आंबोळ्या टाकताना तव्यावर ते पसरणार नाही, नाहीतर म्हणून थोडंसं ह्याला आपण पातळ करूया. तर हळूहळू पाणी टाका, थोडं थोडं करून, एकदम पण टाकू नका. थोडंसं कन्सिस्टन्सी जी आहे ती मला फ्लोटिंग हवी आहे. तर ह्याला पण पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी इथे गॅस ऑन करून भिड्याचा तवा जो आहे तो तापत ठेवलेला आहे. एक नारळाची किसी मी चांगली स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आहे आणि त्या नारळाच्या किसीला तेलामध्ये बुडवून या तव्यावर मी तेल लावून घेणार आहे. जर तुमच्याकडे ब्रश असेल तुम्ही ब्रशने सुद्धा लावू शकता किंवा मग कांदा अर्धा चिरून त्याला तेलात बुडवून सुद्धा आपण लावू शकतो तेल तव्याला. तर तव्याला तेल लावताना आणि बॅटर टाकताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि मग बॅटर टाकल्यानंतर आपण ह्याला फिरवून घेऊया चमच्याने. तर आंबोळी आपल्याला डोस्यासारखी पातळ नाही करायची, ती थोडी जाडच ठेवायची आहे. तर थोडंसं पसरवल्यावर आपण ह्यावर झाकण ठेवून ह्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊया. 30 सेकंडसाठी भाजायचं आहे आणि मग 30 सेकंडनंतर आपण ह्यावरचं झाकण काढून ह्याला परतवून घेऊया आणि दुसरीकडनं सुद्धा आपण ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी बाकीच्या आंबोळ्यासुद्धा तशाच तयार करून घेणार आहे. तर प्रत्येक वेळेला बॅटर टाकताना आपल्याला भिड्याच्या तव्याला थोडंसं तेल लावून मगच त्यावर बॅटर टाकायचं आहे. दोन्हीकडून थोडंसं असं लालसर भाजून घेतलं तर आंबोळी खूप छान लागते. काहींना असं आवडतं, काहींना थोडंसं कमी भाजलेलं आवडतं. तर या आंबोळ्या ज्या आहेत त्या चटणीसोबत किंवा मग चहासोबतसुद्धा तुम्ही सर्व करू शकता किंवा मग वाटाण्याची उसळ किंवा कोणत्या नॉनव्हेजसोबतसुद्धा सर्व करू शकता. तर या पद्धतीने आंबोळ्या नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.